बोरवट, तालुका पेठ, जिल्हा नाशिक येथील आदिवासी महिला स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उमेद अभियान अंतर्गत अवजार बँक मधून आज आपली उपजीविका चांगल्या प्रकारे भागवून लाखोमध्ये उत्पन्न घेत आहेत.
अगोदर आम्ही असंच जिथं काम भेटायचं तिथं काम करायचो, म्हणजे एवढी आमची परिस्थिती काही खास नव्हती. आम्ही उमेद अभियानामध्ये 2018 ते 19 मध्ये सामील झाले. आमच्या जवळपास वर्धिनी आल्या होत्या, म्हणजे वर्धिनीचा राऊंड होता आणि त्यांनी आम्हाला माहिती दिली उमेद अभियानाबद्दल. मग आम्ही उमेदमध्ये सामील झालो आणि बचत करून आम्ही मशरूमचा व्यवसाय चालू केला. नंतर 60,000चा आम्हाला CIF मिळालेला आहे. नंतर आम्हाला 2023 मध्ये उमेद अभियानातर्फे मानव विकास योजनेअंतर्गत अवजार बँकची योजना मिळाली. त्यामध्ये आम्हाला ट्रॅक्टर, भात कापणी यंत्र, रोटर, नांगर आणि ग्रास कटर असे 4-5 अवजारे मिळालेले आहेत. त्यामधून आम्ही ड्रायव्हरचा रोज दिवसाला 10,000 पर्यंत डिझेलचा आम्हाला खर्च होतो. दिवसाला आम्हाला जवळजवळ 5-6 हजार रुपये पण त्याच्यामधून मिळतंय.
कोरोना काळामध्ये या समूहातील महिलांना काही अडचण आली नाही, कारण उमेद अभियानाने लावलेली बचतीची सवय आणि गटांतर्गत कर्ज व्यवहार या सूत्रावर अंमलबजावणी करून त्यांनी कोरोना काळातील आर्थिक स्थितीवर विजय मिळवला.
आणि नंतर मग कोरोना काळामध्ये आम्ही जी बचत आम्ही महिलांनी साचवलेली होती त्यामधून आम्ही महिलांनी 2-2 हजार, 5-5 हजार आम्ही कर्ज घेऊन कोरोनामध्ये आमचा उपजीविकेचा प्रश्न सोडवला.
भविष्यात आपला हा व्यवसाय फक्त अवजार बँक पुरता न ठेवता त्यात वाढ करून पाण्याचा टँकर आणि इतर आवश्यक वस्तू घेऊन हा व्यवसाय वाढवण्याचा या समूहाचा मानस आहे.
भविष्यात आम्हाला या व्यवसायामधून पाण्याचं टँकर घ्यायचं आहे, ट्रॅक्टरसाठी ट्रॉली पण घ्यायची आहे. जे आमचे या व्यवसायाचे पैसे जे आहेत ते आम्ही बचत करून ठेवलेले आहेत. अवजारे वाढवायचे आहेत, त्याच्यासाठी आम्हाला ते पैसे उपयोगात पडतील. उमेद अभियान म्हणजे असं एक आमच्या एक उपजीविकेचं म्हणजे असं साधनच आम्हाला एकमेव निर्माण झालेलं आहे. उमेदमुळे आम्हाला भरपूर योजना मिळालेल्या आहेत आणि मानव विकास योजनेअंतर्गत आम्हाला हे अवजार बँकचं पण व्यवसाय मिळालेला आहे. अशा भरपूर उमेद अभियानामुळे आम्हाला योजना मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे thank you उमेद अभियान.